Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मद्यधुंद पोलीस उपनिरीक्षकांकडून शहरात वृत्त छायाचित्रकारास मारहाण, त्या पोलीस उपनिरीक्षकांच्या निलंबनाची मागणी, पत्रकारांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. रात्री मद्यधुंद अवस्थेत वृत्त छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अजर सय्यद यांना मारहाण केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व वृत्तपत्रांचे पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा निषेध नोंदवलाय. अजर सय्यद हे वृत्त छायाचित्रकार आणि एका स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी म्हणून शहरात काम करत आहेत. मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजल्याच्या दरम्यान सय्यद हे जुने बस स्थानक येथे उभे असताना पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे पोलीस वाहनात चालकासह आले होते. वाहनातून उतरल्यानंतर त्यांनी तेथे असलेल्या इतर व्यक्तींना शिवीगाळ करून धिंगाणा घालण्यास सुरुवात केली. सय्यद यांच्याकडे येऊन त्यांनाही शिवीगाळ केल्यानंतर त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असल्याची ओळख सांगितली. मात्र महेश शिंदे मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्यांनी काहीही एक ऐकून न घेता अरेरावीची भाषा करत मारहाण करण्यास सुरुवात केल्याचा आरोप करण्यात आलाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या शिंदे यांना काय करतोय आणि काय बोलतोय याचे देखील भान नव्हते. जे दिसेल त्यांना मारण्याचा सपाटा त्यांनी सुरू केल्याने संपूर्ण बसस्थानक परिसरात त्यांच्या हैदोसामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. अशा काही पोलिसांमुळे संपूर्ण पोलीस दलाची बदनामी होत आहे. दारू पिऊन ड्युटीवर येणे आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरवणे हे पोलीस खात्याला बदनामीकारक आणि निषेधार्ह बाब असल्याचे निवेदनात म्हटले आहे. मद्यधुंद पोलीस अधिकाऱ्याचे तात्काळ निलंबन करून त्यांची बदली करण्याची मागणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे.
दैनिक पुण्यनगरीचे आमचे मित्र पत्रकार प्रेस फोटोग्राफर अझर सय्यद यांना रात्री 12 वाजता माळेवाडा बसस्थानक समोर कोतवाली पोलीस स्टेशनचे PSI Kailas Shinde यांनी मारहाण केलेली आहे. ते निषेधार्थच आहे. तो पत्रकार असो किंवा कोणी सामाजिक किंवा सर्वसामान्य जनता असो, पोलिसांना मारण्याचा पहिली गोष्ट म्हणजे अधिकार नाही आहे. आणि अझरनी त्यांना सांगितलं मी पत्रकार आहे मी ऑफिसहून आलो आहे, एक वार्तांकन करण्यासाठी आलो आहे, तरी पण त्यांनी ऐकलं नाही. त्यालाच नाही तर त्यांनी सर्व पत्रकारांना एका अर्थाने शिवीगाळच केलेली आहे. आणि सदरू ही व्यक्ती नाशिक येथे ड्युटीवर असताना अँटी करप्शननी त्यांना अँटी करप्शनच्या जाळ्यात ते सापडलेले आहे, सस्पेंडेड आहे आणि चौकशी केली असता आता आपल्याला वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाही, परंतु ते कायम टेन्शनमध्ये असतात आणि रात्री ते मद्यधुंद अशा अवस्थेत आढळलेले आहेत. ॲक्च्युली आमचे मित्र निलेश आगरकर आजरचा रात्री फोन आला, त्याच्यानंतर काही पत्रकारांना त्यांनी निलेश आगरकर असे त्यांना फोन केला, ते त्या घटनास्थळी गेले असता सदरू व्यक्ती यांनी तिथून पळ काढला, कारण त्यांना रात्रीच मेडिकलला न्यायचं होतं, परंतु त्यांच्या लक्षात आलं की सगळेजण आलेले आहेत, आपली मेडिकल होईन, आपण इथे गुतलं जाऊ, परंतु त्यांनी तिथे पळ काढला. तर आम्ही सर्व नगर शहरातील पत्रकार, वृत्तवाहिनीचे पत्रकार, प्रेस फोटोग्राफर या सर्व घटनेचा निषेध करत आहोत आणि अशा आशयाचे निवेदन आम्ही SP साहेबांना दिलेलं आहे. SP साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की यांच्यावर लवकरात लवकर मी कारवाई करील व त्यांना योग्य ती शिक्षा देईल.
दैनिक पुण्यनगरीचे प्रेस फोटोग्राफर अजहर सय्यद यांना काल रात्री माळीवाडा बसस्थानक परिसरात एका पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि SP साहेबांनी सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.